विद्याभारती शाळा ही उपक्रमशील शाळा आहे आणि विद्याभारती शाळेत विद्यार्थ्याचे वाढदिवस हे नेहमीच उपक्रमातून साजरे केले जातात आणि त्याच अनुषंगाने आज विद्याभारती शाळेतील शिवमल्हार खराटे आणि आयुष तिडके या दोन विद्यार्थ्याचा वाढदिवस आम्ही आमच्या शाळेत लावलेल्या पारस बागेतील जे काही अ, अ, फुलझाड आहेत त्यांना अ, पाणी टाकून हा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. बाळा, इकडं पुढे ये बाळा, आयुष ये झाडांना ये मग पुढं. सर्वांना विश करायचे. One two three start.